श्रीरामनवमीचे प्रवचन 3. राम दयाळू आहे. त्याने काहीही केले तरी ती दयाच आहे. आत बाहेर दयाच दया, दयामूर्तीच तो. त्याचा क्रोधही दयारूपच. रामाने शत्रूला मारले, पण मरणात उद्धार केला. रामाचा कोपही कल्याणकारक, म्हणूनच रामचरित्र गोड. रामाचा ध्यास लागला पाहिजे. दशरथाला रामाचा विरह झाला. राम राम म्हणत म्हणत प्राण गेला. त्याला सद्गती मिळाली. जटायूला मोठा आनंद झाला की मरतेवेळी रामाचे दर्शन झाले आणि त्याला पाहत पाहत राम राम म्हणत म्हणत प्राणोत्क्रमण झाले. मारीचाला रावण म्हणाला, सुवर्णमृग हो आणि कपटाने रामलक्ष्मणांना सीतेपासून दूर ने, मग मी सीतेचे हरण करीन. मारीच प्रथम कबूल होईना. रावण म्हणाला, तू जर माझे ऐकले नाहीस तर मी तुला ठार मारीन. मारीच मनात म्हणाला, रावणाच्या हातून मरण्यापेक्षा रामाच्याच हातून मेलेले काय वाईट. रामरूप पाहत पाहत त्याने प्राण सोडला. त्यालाही रामाने आत्मस्वरूपात मिळविले. रावणाला मंदोदरी म्हणत होती, महाराज, तुम्ही महान अपराध केलात. रामाची सीता त्याला देऊन टाका. मंदोदरीने फार उपदेश केला. त्यामुळे त्याचे मन विचलित झाले. त्याच्या मनात सात्विक भाव उगवला. सीता देऊन टाकावी असे त्याला वाटले. इतक्यात नारद आले. ते म्हणाले, अरे सीतेला सोडू नकोस. तिला सोडलेस तर रामाच्या हातून मरण्याचे भाग्य तुला मिळणार नाही. म्हणून रावणाने रामाच्या हातून मृत्यू पत्करला आणि त्याच्या देखत प्राण सोडला. रामाची सर्वच कृती गोड, आकृती गोड, मग त्याच्या नामात किती गोडी असली पाहिजे. पण आपल्या अंतरात थोडा तरी सद्भाव, विश्वास पाहिजे. अंतरी थोडे तरी नामप्रेम असावे, मग नामस्मरणात फार आनंद येईल. आपल्यामध्ये प्रेम नाही असे आपल्याला वाटते, पण प्रेम नाही कसे? प्रेम आहे, पण ते आपण प्रपंचात लावले आहे.
ते रामनामात लावायचे आहे. त्यासाठीच रामचरित्र ऐकावे. आपल्याला जुळणारे असे रामचरित्र आहे. प्रापंचिकाला ते आदर्श रूप आहे, म्हणून त्याचेच अखंड स्मरण करावे. आपण रामाला अनन्य शरण जाऊया, मग तो सर्व अडचणी दूर करील. राम आपल्याला बोलावतो आहे, पण आपणच काम पुष्कळ असल्यामुळे जाऊ इच्छित नाही. खरे ना? आणखी काय सांगावे बरे? आशीर्वाद. जानकी जीवन स्मरण जय जय राम.